हॅलो मित्रांनो, कशात? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असताल आणि सूर्यमनु या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
हे बघा, इथं साखर चौथीचे गणपती बसणार आहेत म्हणून मंडप घातलेला आहे आणि आम्ही चाललोय आता कामाला निघालोय. वातावरण बघू शकता किती छान असं झालेलं आहे पावसाचं आणि मी रेनकोट ही घरीच विसरलेले आहे. आणि आज 10 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन असतं वाटतं संध्याकाळी, मग तेही मी बघायला जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहे आता नाश्ता करण्यासाठी. मनाली आणि मी नाश्ता करू. चल बाय बाय. तर काय म्हणता मित्रांनो, मस्तपैकी नाश्ता वगैरे करून आता मनालीला पण तिच्या ऑफिसवर तिच्या कामावर तिला सोडलो आणि मी आता इकडं पेट्रोल टाकण्यासाठी मी बाहेर आलो. इकडं म्हणजे कामाच्या ठिकाणावरून बाहेर आलो. बाहेर म्हणजे इथं जात जात म्हणलं तुम्हाला थोडंसं दाखवा म्हणलं. आणि मी पण ज्यावेळेस मी आलतो त्याच्यानंतर आत्ताच इथं आलो, तर तुम्हाला पण थोडंसं दाखवा म्हणलं. बघा बघा वातावरण कसं झालंय इकडे. माझ्या महागी ती बोट पण बघा चालली आता ती तिच्या तिच्या कामासाठी. मच्छीमारांच्या बोटी आहेत ही सर्व, इथल्या जी सर्व दिसतात ना बोटी, ही सगळ्या मच्छीमारांच्या बोटी आहेत. तर म्हणलं थोडंसं थांबून तुम्हाला पण दाखवावं. हट, चल. तर हे जे बोट दिसतंय ना तुम्हाला, तर बघा ही कसली बोट आहे भारी. इकडे नवीन बोट बनलेली आहे बघा. बघा या साईडला ही जी बोट आहे का, ही नवीन बोट आहे. तर हे असा काय परिसर आहे मोऱ्यावरचा, एकदम भारी. मला इकडे लय आवडत इकडे यायला. तर आता आपण जाऊ, म्हणजे आलतो नेमकं कशासाठी माहित आहे का? बघा तो का तिथं खाली पोहाले, पोहाले म्हणजे त्यांचं काहीतरी काम असेल तिथं खाली.
त्या साईडला JNPT आहे बघा. ती जी बोटी दिसतात ना, बोटी म्हणजे तिकडं जी दिसते ना तुम्हाला बघा, ती ती JNPT बोलतात त्याला. तिथं ट्रान्सपोर्ट, इम्पोर्ट सगळ्या गोष्टी तिकडं आहेत हा. तिकडे मोठे मोठे कंटेनर बिंटेनर तुम्हाला दिसत असतील बघा. थांबा, मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्याला JNPT बोलतात. पुष्पा पिक्चर मध्ये बघितला ना का सीन तुम्ही? हा, ती सीन आहे असा, म्हणजे सेम हीच. ते झांजा बिंजा असतात ना, ती आहे ट्रान्सपोर्ट. मोठं ट्रान्सपोर्ट आहे. बाहेर देशात जाणं, इकडलं सामान तिकडं, तिकडलं सामान इकडं, इथं ही सिस्टम होते. समजलं ना तुम्हाला? तर असं काय विषय आहे. होता होईल तेवढं तुम्हाला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर नवीन चॅनेलला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर गाडीमध्ये पेट्रोल पण टाकायचं होतं मला आणि वेळ नसतो कामामुळे पेट्रोल विट्रोल टाकण्यासाठी. तर आता निघालो मी तिकडे. तर व्हिडिओमध्ये राहा. आपण पेट्रोल पंपावर आता गाडीमध्ये तेल टाकू. ही गाडी आहे आपली इथं. आता सकाळचे 9 वाजलेत कंप्लीट. आणि चला, मी इथं तर तुम्हाला दाखवलेलंच आहे उरण मोरा जेट्टी म्हणून आपल्या चॅनेलवर थंबनेलला आहे बघा सेम. तर इथला सर्व परिसराची माहिती तुम्हाला मी तिथं व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. जर कोण बघितलं नसताल तर ते व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज पण आलेले आहेत, म्हणजे माहिती पण चांगली सांगितली आहे आणि पूर्ण बघण्यासारखं तुम्हाला चांगलं आहे. म्हणजे नवीन कोण जर असाल तर ती व्हिडिओ एकदा नक्की बघा, तुम्हाला समजून जाईल, या परिसराचं पूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याला व्ह्यूज बीज चांगले आलेले आहेत, प्रतिसाद तुमचा चांगला भेटलेला आहे, त्याच्याबद्दल मनापासून तुमचं धन्यवाद. चला, व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. तर पेट्रोल पंप बंद आहे आणि आता बघू आपण, आता उरणलाच पेट्रोल टाकू. चला, व्हिडिओमध्ये राहा. तर मित्रांनो, आलो मी तिकडून पेट्रोल वगैरे टाकून. तर आलो इकडं मी खाडीवर. खाडी म्हणजे इकडं तुम्हाला दिसेल समुद्र आहे पूर्ण मागे. तर समुद्र एवढं भरलंय आणि एवढं वारं आणि एवढ्या लाटा बिटा आहेत ना समुद्राला, तुम्ही अक्षरशः बघून तुम्ही आश्चर्यचकित होताल. तुम्हाला मी दाखवतो, थांबा. मी आलतो कशासाठी, माझा मित्राची बोट आहे ना इकडं, तो मच्छी बिच्छी पकडतोय. तो म्हणला मला की मी त्याला काल बोललो होतो थोडी मच्छी बिच्छी सापडली तर दे. तर तो म्हणला ठीक आहे, ये उद्या सकाळी इथं ह्या टायमिंगला. मग आता 10 वाजलेत, तर मी तर आला, तो अजून आला नाही समुद्रातून. आता येतोय तिकडून, दाखवतो मी त्यांना कुठं आहे. आणि समुद्राचं म्हणजे तुम्हाला दाखवतो समुद्र पण बघा आता लाटा बिटा किती. हे बघा हे समुद्र, आणि झूम करून दाखवतो मी, लाटा बघा किती आहेत. आणि ती जी दिसते ना बघा तिकडं, तेव्हा तिथं मच्छी पकडायला गेले, ती येऊ लागलीत आता तिकडून. बघा ती बोट कशी, किती पाणी आणि किती लाट आहे ना, म्हणजे किती रिस्क काम आहे. बोट पण त्याची स्पीड बोट आहे, स्पीड म्हणजे ह्याच्यावर आहे ते नेक्स्ट लिटरवर काम आहे ते बोटीचं. बघा हे किती बोटी म्हणजे ही झाली, लाटा किती आहेत मोठ्या मोठ्या. आणि ती मोठ्या मोठ्या बोटी आहेत बघा, ती शिप आहेत ती. हे असे मच्छीमारे आपापलं इथं काम करून हे जाळं बिळं, तर ते बी मच्छीमारे आहेत बसलेले. आता सध्या इकडं समुद्रात जाणं म्हणजे लय रिस्क काम आहे. आता आले बघा इकडं जवळ, आता इकडे येते, ह्या बोट पशी येते. ही जी बोट आहे ना समोरची, इथपर्यंत येते आणि इथं पुन्हा त्याला बोट ती बांधून मग पुन्हा ती येणार इकडं. तर असा काय परिसर आहे बघितलो ना मस्त. तर आता बघू, आता त्याला जर काय जास्त थोडी बहुत सापडली असेल तर देईल आपल्याला, तुम्हाला पण दाखवतो मी. तसं काय अपेक्षा नाही जास्त आपल्याला, मच्छीची आवड नाही तेवढी. चला व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत, आणि नवीन चॅनलला असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. बघा मच्छी सापडली असेल याच्यात. आपला मित्र दोघा तिकडे आहे त्या बोटीत. बघा ते किती रिस्क काम आहे ते. बोटीत पाणी बी जात असेल असं का नाही? चौका बघा खाली उतरून बघा किती रिस्क काम आहे तिथं. खाली उतरून त्याला इकडे समुद्रातून किनाऱ्यावर चलत यावं लागतंय. सोपं नाही भाई मच्छी पकडणं पण.
हं? नाश्ता तिकडे तिकडं. हो. हे आता मारले काय हे?
मग काय आज मारले ते? हे काय?
स्टार आहे ना.
आता ते समजत नाही.
आ हा, ही मशीन आहे बोटला लावायची, स्पीड मुळे चालते ती. त्याला ती खजिना सापाला बघा त्या पिशवीमध्ये. <laughs> बघू आता आल्यास आपण.
रात्रीची माणूस बोलवलाय.
कामाला नाही.
जास्त नाही भेटलं, फक्त समजलं ना? बस होईल हं?
तर आता मी तिकडे सासरवाडीत निघालो. तर सासरवाडीमध्ये तिकडं आपण ही मच्छी वगैरे नेणार आहे तिकडे आणि तिकडेच भाजी वगैरे बनवायला होणार आहे. तर इकडं आता मनालीला पण तेवढं माहिती नाही बनवायचं. तर चला बघू आपण तिथं गेल्यानंतर. इथं घरी आलो तुम्ही आणि इथून आपलं चार्जर पण विसरलं होतं. ह्याच्यामध्ये आहे ती मच्छीचं सगळं. चला जाऊ आपण आता. आता इकडं मामीकडे आलो मी आणि साफसफाई मीच करणार आहे. तर म्हणलं मामीला थोडंसं काम आहे, म्हणलं आपणच करावं, म्हणलं आपल्या काय काम आहे घरात बसून. तरी बघू शकता हो काही सामग्री ह्याच्यामध्ये, ती शेवंडी फिवंडी आहे आणि इकडं सगळं ताटापीठ आहे. तर हे बघू शकता हो का शेवंडी, ही बाहेर देशात जाते, ही बाहेर देशातले लोक खातात, त्यांना भेटत नाही इकडं तिकडं. तर ह्याचा इस्तेमाल आता बघा कसा आहे. चला मी साफसफाई करतो आणि आपण पुन्हा भेटू आपण. ह्याच्यात आहेत अजून. तर ती साफसफाई करण्यासाठी मला जमत नाही, म्हणजे मी प्रयत्न करत होतो साफसफाई करण्यासाठी, पण म्हणलं जमलं नाही मला. आता मामीनं मामाला फोन लावलेत, मामा येतील थोड्या वेळामध्ये, त्यांचं काम काय असेल ते आटपून आणि त्यांनी साफ करतील. तर मी तुम्हाला पण दाखवतो साफ कसं करतात काय नाही आणि त्याची भाजी पण कशी करतात कसं नाही, आज सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन चॅनल असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि या व्हिडिओला आत्ताच आपण लाईक करून ठेवा आणि बेल आयकनला ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून की पुढचे पण व्हिडिओ तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलवर अपडेट राहतील. ओके, चला.
मीठ टाकायचं काय?
तर मित्रांनो, इकडे आलतो मी, थोडंसं काम होतं जरा बाहेर. तर काम वगैरे करून आता घराकडे तिकडे चाललो मामीच्या इथं. मग आता ते स्वयंपाक वगैरे झाला असेल तिकडं. आता 1 वाजलाय दुपारचा आणि आता माझी 2 वाजता ड्युटी आहे. तर जेवण वगैरे करून आता आम्ही कामावरती जाऊ. बघू आता भाजी वगैरे कशी झाले, कशी नाही ती. तर हा व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, मस्तपैकी आता घरी आलो. बघतो तर काय, इकडे स्वयंपाक तयार झालेला होता. भाजी तर एकदम भारी दिसत होती. तर आता जेवण वगैरे करून घेतो. बघू आता टेस्ट कशी होते, कशी नाही. चला.
हे खायचं का खेकडा? टेस्ट करून सांगा कशी बनवली आहे मम्मीनी भाजी.
एक नंबर भाजी बनली आहे, एक नंबर. नाव ठेवायला जागा नाही, एक नंबर. तुम्ही कधी खाल्लाय का ही भाजी? कमेंट करून नक्की सांगा.
दोघ जण पण कामाला चाललो. जेवण वगैरे झाले आमच्या दोघांचे पण आणि आता 2 वाजले. तर चला, इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटू आपण असंच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय मित्रांनो.